त्या रात्री त्याला फक्त एक आवाज ऐकू आला, बांगड्यांचा किणकिणाट. पण तो आवाज त्याच्या आयुष्याला कायमचा बदलून गेला. कथेला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यात येणारी कोणतीही थरारक कथा तुमच्यापासून दूर राहणार नाही. Manmad malegaon road. रात्रीचे अकरा वाजले होते. अवधूत त्याची बाईक सुसाट चालवत होता. दिवसाच्या धावपळीनंतर आता त्याला फक्त घरी पोचण्याची ओढ लागली होती. रस्त्याच्या दुतर्फा असलेली झाडं वाऱ्याच्या झुळकेने हलत होती आणि त्यांच्या सावल्या रस्त्यावर गूढ आकार निर्माण करत होत्या. पौर्णिमेच्या चांदण्या रात्रीच्या अंधुक प्रकाशात अवधूतला फक्त समोरचा रस्ता दिसत होता. एक भयान शांतता सगळीकडे पसरली होती. एक तीव्र वळण आलं आणि अवधूतने बाईक हळू केली. त्याच क्षणी त्याला तो आवाज ऐकू आला, बांगड्यांचा किणकिणाट, अगदी स्पष्ट, जणू कोणीतरी त्याच्या अगदी जवळ उभं राहून हात हलवत असावं. अवधूतने आश्चर्याने इकडे तिकडे पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. रस्ता पूर्णपणे रिकामा होता. त्याला वाटलं, कदाचित वाऱ्यांमुळे झाडाच्या पानांचा आवाज असेल किंवा मग त्याला भास झाला असेल. त्याने दुर्लक्ष केलं आणि बाईकचा वेग वाढवला. पण जसा जसा तो पुढे जाऊ लागला, तसं तसं तो बांगड्याचा आवाज अधिकच तीव्र होऊ लागला. आधी फक्त किणकिणाट होता, आता तो घुंगरासारखा खणखणू लागला. अवधूतला आता खात्री पटली की हा भास नाही. त्याच्या मनात एक अनामिक भीती डोकावू लागली. त्याने आरशात पाहिलं. रात्रीच्या अंधारात त्याच्या बाईकच्या हेडलाईटच्या प्रकाशात त्याला आरशात एक अस्पष्ट, घुंगट घेतलेला चेहरा दिसला. एका स्त्रीचा चेहरा. तो चेहरा त्याला एकटक बघत होता. एका क्षणासाठी त्याला वाटलं, कोणीतरी मागे बसला आहे का? पण त्याला काहीच जाणवलं नव्हतं. बाईकचा बॅलन्सही बदलला नव्हता. धक्का बसून त्याने मागे वळून पाहिलं. तिथे कोणीच नव्हतं. रस्ता शांत, निर्जन होता. भयान शांतता पुन्हा पसरली. अवधूतच्या अंगावर सरकन काटा आला.
हे काय चाललं होतं? त्याचा मेंदू या घटनेचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला काही कळत नव्हतं. त्याने पुन्हा आरशात पाहिलं. तो चेहरा अजूनही तिथेच होता. तो घुंगट घेतलेला चेहरा त्याला एकटक बघत होता. यावेळी तो चेहरा आधीपेक्षा थोडा अधिक स्पष्ट दिसत होता, पण तरीही अस्पष्टच, जणू काही धुक्यातून पाहिल्यासारखं. त्याच्या डोळ्यांवर विश्वास बसेना. अवधूतने बाईकचा वेग प्रचंड वाढवला. त्याला फक्त तिथून पळून जायचं होतं. बांगड्यांचा आवाज आता त्याच्या डोक्यात घुमू लागला होता. त्याला वेड लावत होता. आरशातला तो चेहरा त्याचा पाठलाग करत असल्यासारखं त्याला वाटत होतं. त्याने डोळे मिटून घेतले आणि पुन्हा उघडले. चेहरा अजूनही होता, पण यावेळी एक भयानक बदल होता. त्या चेहऱ्यावरच्या घुंगटाखालून एक मंद तरीही भयान हास्य उमटताना दिसलं. ते हास्य त्याला आतून कुठेतरी गोठवून टाकत होतं. जणू काही ती अदृश्य शक्ती त्याला हसत होती. त्या हास्याने अवधूतच्या पोटात गोळा आला. त्याला समजेना की तो घाबरला आहे की अजून काहीतरी. त्याला फक्त तिथून सुटका हवी होती. त्याने कसंबसं स्वतःला सावरलं आणि थेट घरी पोचला. बाईक स्टँडला लावली आणि धापा टाकत आत गेला. त्याच्या संपूर्ण शरीरात एक अनपेक्षित थरकाप जाणवत होता. त्याला रात्रभर झोप लागली नाही. त्या बांगड्यांचा आवाज आणि ते हास्य त्याच्या डोळ्यातून जात नव्हते. सकाळ झाली होती, पण अवधूतच्या मनातून ती भीती गेली नव्हती. रात्रीच्या घटनेने त्याला पूर्णपणे हादरवून टाकलं होतं. तो अनेक वर्षापासून या रस्त्याने प्रवास करत होता, पण असा अनुभव त्याला कधीच आला नव्हता. त्याला आठवलं, त्याचे आजोबा याच रस्त्याबद्दल एक जुनी गोष्ट सांगायचे, पण ती त्याला कधीच नीट आठवली नाही. तो घाबरला होता, पण त्याला त्या रात्रीच्या घटनेमागचं सत्य जाणून घ्यायचं होतं. त्याने स्वतःला समजावलं, हा फक्त एक भास असेल किंवा झोपेच्या कमतरतेमुळे झालेला परिणाम असेल. पण तरीही त्याच्या मनात एक विचार सारखा येत होता, तो घुंगट घेतलेला चेहरा आणि ते हास्य. त्याने ठरवलं, आजोबांना भेटून ती जुनी गोष्ट नेमकी काय आहे हे विचारून घ्यायचं. तो उठला आणि आजोबांच्या घरी जायला निघाला. रस्ता तोच होता, पण दिवसाच्या उजेडात तो पूर्णपणे वेगळा दिसत होता. तरीही अवधूतला तीच भयान शांतता जाणवत होती. जणू काही रात्रीच्या घटनांची साक्ष देणारी अदृश्य शक्ती अजूनही तिथेच होती. आजोबांनी त्याला पाहताच ओळखलं की काहीतरी बिनसलं आहे.
काय झालं बाळा, असा घाबरलेला का दिसतोयस? अवधूतने त्यांना रात्रीचा पूर्ण प्रसंग सांगितला. आजोबांनी शांतपणे ऐकून घेतलं. त्यांच्या चेहऱ्यावर एक गंभीर भाव होता, जो अवधूतने याआधी कधीच पाहिला नव्हता. मला माहीत होतं, एक दिवस हे होईलच, आजोबा गंभीरपणे म्हणाले. ज्या वळणावर तुला हे सगळं जाणवलं ना, तिथेच कित्येक वर्षापूर्वी एक भयानक घटना घडली होती. अवधूतच्या मनात भीती आणि उत्सुकता दोन्ही दाटून आल्या. कोणती घटना आजोबा? आजोबांनी एक दीर्घ श्वास घेतला आणि सांगायला सुरुवात केली. आजपासून जवळजवळ साठ वर्षापूर्वीची गोष्ट आहे. याच रस्त्याने एका नववधूची मिरवणूक जात होती. तिचं नाव रुक्मिणी होतं. ती खूप सुंदर होती आणि तिच्या हातात पाचूच्या हिरव्या बांगड्या होत्या, ज्यांचा किणकिणाट दूरपर्यंत ऐकू यायचा. पण त्या मिरवणुकीवर दरोडेखोरांनी हल्ला केला. त्यांनी वधूला म्हणजे रुक्मिणीला पळवून नेलं. तिच्या नवऱ्याने खूप शोधलं, पण ती कधीच सापडली नाही. काही दिवसांनी तिचा नवराही रहस्यमयरित्या बेपत्ता झाला. लोक म्हणतात की तिचा आत्मा अजूनही त्या रस्त्यावर बांगड्यांचा आवाज करत फिरतो, आपल्या नवऱ्याला शोधत आणि तिला पळवून नेणाऱ्याचा सूड घेण्यासाठी वाट बघत असतो. अवधूतला धक्का बसला. बांगड्यांचा आवाज, घुंगट घेतलेला चेहरा, हे सगळं त्या रुक्मिणीचं होतं. पण मग ती त्याला का दिसली? तिने त्याला काहीतरी संदेश द्यायचा प्रयत्न केला होता का? पण आजोबा, ती मला का दिसली असेल आणि मला पाहून हसली का? अवधूतने विचारलं. आजोबांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच भाव आला. असं म्हणतात की तिचा आत्मा ज्याला दिसतो त्याला ती काहीतरी संदेश देते, पण तो संदेश काय असतो हे कोणालाच माहीत नाही. कधी कधी ती मदतीसाठी आवाहन करते, तर कधी कधी भविष्यात घडणाऱ्या एखाद्या घटनेचा इशारा देते. आजोबांनी एवढंच सांगितलं. अवधूतच्या मनात आता फक्त एकच विचार होता. रुक्मिणीचा आत्मा त्याला काय सांगू पाहत होता? त्या भयानक हास्याचा अर्थ काय होता? हा फक्त एक इशारा होता की त्यामागे अजून काहीतरी मोठं रहस्य दडलं होतं, जे रुक्मिणीला त्याच्या मदतीने उघडायचं होतं. त्या रात्रीचा अनुभव आणि आजोबांनी सांगितलेली गोष्ट यामुळे अवधूतच्या मनातील भीती वाढली.
पण त्यासोबतच त्याला एक गूढ रहस्य उलगडण्याची ओढ लागली. त्याला वाटलं, रुक्मिणीच्या आत्म्याला त्याच्याकडून काहीतरी अपेक्षित आहे. आजोबांनी सांगितलेल्या गोष्टीमुळे अवधूतच्या मनात भीती असली तरी एक अनामिक कुतूहल निर्माण झालं होतं. त्याला रुक्मिणीच्या आत्म्याला मदत करायची होती, तिला मुक्त करायचं होतं. तो दुसऱ्या दिवशी त्याच रस्त्याने जाण्यासाठी तयार झाला. पण यावेळी तो एकटा नव्हता. त्याने त्याचा बालपणीचा मित्र अक्षयला सोबत घेतलं. अक्षयला भूताखेतांवर विश्वास नव्हता, पण अवधूतच्या चेहऱ्यावरील अस्वस्थता पाहून तो तयार झाला. दोघेही रात्री त्याच रस्त्यावर पोचले. चंद्रप्रकाश कमी होता आणि वातावरण भयान शांत होतं. अवधूतने बाईकचा वेग कमी केला आणि त्याच वळणावर आला, जिथे त्याला रुक्मिणी दिसली होती. यावेळी बांगड्यांचा आवाज सुरुवातीला ऐकू आला नाही. अक्षयने अवधूतकडे पाहिले. कुठे आहे ते भूत? मला तर काहीच दिसत नाहीये. पण अवधूतला एक वेगळीच जाणीव झाली. हवेत एक थंडगार झोत आला, जणू कोणीतरी त्याच्या अगदी जवळून गेला असावं. आणि मग तो आवाज पुन्हा सुरू झाला. बांगड्यांचा किणकिणाट. यावेळी तो आवाज आधीपेक्षा अधिक स्पष्ट होता, जणू तो त्यांच्या कानातच घुमत होता. अवधूतने आरशात पाहिले. तोच घुंगट घेतलेला चेहरा त्याला दिसला, पण यावेळी तो अधिक स्पष्ट होता. त्या चेहऱ्यावरचे डोळे अवधूतकडे एकटक बघत होते, जणू काही त्याला बोलण्याची विनंती करत होते. आणि मग तेच मंद, भयान हास्य पुन्हा उमटले. यावेळी ते हास्य भयावह नव्हते, तर त्यात काहीतरी वेगळं होतं. एक प्रकारची त्रासलेली, हताश, पण तरीही आशाळलेली अभिव्यक्ती. अक्षयनेही आता तो आवाज ऐकला होता आणि त्याचाही चेहरा पांढरा पडला होता. अवधूत, हे खरं आहे, तो कुजबुजला. बांगड्यांचा आवाज वाढत गेला आणि त्यासोबतच त्यांना हवेत एक कुजबूज ऐकू आली, अगदी अस्पष्ट. अवधूतने लक्षपूर्वक ऐकण्याचा प्रयत्न केला. शब्द पूर्णपणे स्पष्ट नव्हते, पण त्याला काहीतरी ऐकू आलं. न्याय, न्याय. आणि मग अचानक त्यांच्या बाईकच्या समोर रस्त्याच्या मधोमध एक अंधुक स्त्रीची आकृती उभी राहिली. ती आकृती हात जोडून, पण खाली मान घालून उभी होती. तिच्या हातातील बांगड्या अजूनही किणकिणत होत्या. अवधूतने बाईकला ब्रेक लावला.
आकृती त्यांच्यापासून काही फुटांवरच होती. अवधूतला कळून चुकलं, रुक्मिणी त्याला मदत मागत होती. तिला न्याय हवा होता. पण कशाबद्दल? तिला कोणी पळवून नेलं होतं हे तर आजोबांनी सांगितलं होतं. मग अजून काय सत्य होतं? त्याच क्षणी त्या आकृतीभोवतीची हवा अधिक थंड झाली आणि बांगड्यांचा आवाज इतका वाढला की तो असह्य झाला. आणि त्यासोबतच त्या आकृतीने हळूच मान वर केली. तिच्या घुंगटाखालून एक डोळा स्पष्ट दिसला. तो डोळा भीतीने विस्फारलेला होता, पण त्यात एक न बोलता येणारी वेदना होती. आणि मग ती आकृती अचानक नाहीशी झाली. अवधूत आणि अक्षय दोघेही थरथरत होते. त्यांनी पुन्हा बाईक सुरू केली आणि सुसाट वेगाने तिथून निघून गेले. दुसऱ्या दिवशी अवधूतने पोलीस स्टेशन गाठलं. त्याने रात्रीचा प्रसंग आणि आजोबांनी सांगितलेली रुक्मिणीची कथा सांगितली. पोलिसांनी सुरुवातीला खोटं वाटलं, पण अवधूतच्या आग्रहामुळे आणि त्यांच्या चेहऱ्यावरील सत्यतेमुळे त्यांना तपास करावा लागला. त्यांना त्या वळणाजवळ रस्त्याच्या कडेला जमिनीखाली काहीतरी दडलेलं आढळलं. उत्खनन केल्यावर त्यांना एक जुनाट मानवी सांगाडा सापडला. त्याच्या हाडात काहीतरी जुनाट दागिने होते आणि त्यासोबतच पाचूच्या हिरव्या बांगड्यांचा एक तुकडा. सगळेजण अवाक झाले. फॉरेन्सिक तपासणीत सिद्ध झालं की तो सांगाडा एका स्त्रीचा होता, जिचा मृत्यू सुमारे साठ वर्षांपूर्वी झाला होता. तिच्या डोक्यावर आणि शरीरावर मारहाणीच्या खुणा होत्या. दरोडेच्या घटनेनंतर रुक्मिणीला पळवून नेलं होतं असं म्हटलं जात होतं, पण सत्य वेगळंच होतं. दरोडेखोरांनी तिला पळवून नेलं नाही, तर तिला तिथेच रस्त्यावर मारून टाकलं होतं आणि तिचा देह पुरून टाकला होता, जेणेकरून कोणालाही तिच्याबद्दल सत्य कळू नये. तिच्या नवऱ्याने तिला खूप शोधलं, पण तो देखील बेपत्ता झाला, कारण कदाचित त्यालाही दरोडेखोरांनी संपवलं असावं जेव्हा तो तिच्या शोधात या रस्त्यावर परत आला असेल. रुक्मिणीचा आत्मा इतकी वर्ष न्याय मिळवण्यासाठी त्याच रस्त्यावर फिरत होता. तिच्या बांगड्यांचा आवाज हा केवळ तिचं अस्तित्व दाखवत नव्हता, तर तिला झालेल्या अन्यायाची साक्ष देत होता. अवधूतला दिसलेलं ते हास्य ते भीतीचं हास्य नव्हतं, तर सत्य अखेर जगासमोर येत असल्याचं समाधानाचं हास्य होतं. त्या रात्रीपासून मनमाड मालेगाव रोडवरील बांगड्यांचा आवाज कायमचा थांबला. पण आजही रात्रीच्या वेळी त्या वळणावरून जाताना अनेकांना एक अनामिक शांतता जाणवते, जणू काही एका आत्म्याला अखेर मुक्ती मिळाली आहे आणि त्याला न्याय मिळाला आहे.
तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.